श्रेष्ठ ऋषी मुनी, मुनी म्हणजे जे मनन करतात ते मुनी, ज्यांना मंत्राचं दर्शन होतं ते ऋषी, ज्यांना चमत्कार आणि सिद्धी प्राप्त असतात ते सिद्ध, आणि या सगळ्यांच्या वरचे असतात ते संत. म्हणून ऋषी, मुनी, सिद्ध आणि संत असे चौघ जण असतात. मग त्याच्यामध्ये शिलाद नावाचे हे मुनी होते. एकदा त्यांच्याकडे पितर आले आणि त्यांनी सांगितलं, संतती असल्याशिवाय पितरांचा उद्धार होत नाही, म्हणून संततीसाठी तू प्रयत्न कर. मग पुत्र प्राप्तीसाठी शिलाद मुनींनी इंद्रासाठी तप केलं. इंद्र प्रसन्न झाले आणि इंद्राला सांगितलं की मला अमर असा पुत्र हवाय, श्रेष्ठ पुत्र हवाय मला. इंद्रानं सांगितलं, मी तुम्हाला अमर पुत्र देऊ शकत नाही, कारण माझ्या नगराचं नाव अमरावती आहे. इंद्राच्या नगराला स्वर्गाला अमरावती म्हणताय आणि तिथल्या सगळ्या राहणाऱ्यांना अमर म्हणतात. पण ते नुसते नावाचे अमरावतीचे आहेत आणि नुसतं अमर त्यांचं नाव आहे, पण ते सगळे मरणारे आहेत. मग इंद्रानं सांगितलं, तुम्हाला अयोनी संभव श्रेष्ठ पुत्र हवा असेल भगवान शंकराच्या अंशानच तुम्हाला प्राप्त होऊ शकतो, म्हणून भगवान शंकराचं तुम्ही तप करा. मग शिलाद नावाच्या मुनींनी हजार वर्ष भगवान शंकराचं तप केलं, एक हजार वर्षाचं तप केलं आणि त्या तपानं महादेव प्रसन्न झाले आणि एक हजार वर्ष पूर्ण झाल्यानंतर समोर प्रगटले. शिलाद मुनींनी नमस्कार केला आणि महादेवानी विचारलं, काय हवंय आपल्याला? शिलाद मुनींनी सांगितलं, अयोनी संभव म्हणजे आपोआप प्रगट होणारा, स्त्री देहाला स्पर्श न करणारा असा पुत्र मला हवाय म्हणे, म्हणून तुम्ही मला असा पुत्र द्या, तुमच्या अंशापासून द्या. मग भगवान शंकरांनी सांगितलं, ठीक आहे, माझ्या अंशापासून तुला एक पुत्र होईल. आणि मग शिलाद मुनींनी ते ऐकलं. एके दिवशी शिलाद मुनी मुनी आपल्या आश्रमामध्ये जमीन खणत बसलेले होते आणि ती जमीन खणता खणताच त्यांच्या शरीरातून नंदिकेश्वराचं प्रागट्य झालं. नंदी महाराज प्रगट झाले. बोलिये श्री नंदी महाराज की जय. अंशावतार आहेत नंदी महाराज. एक त्यांचं दिव्य स्वरूप आहे आणि वाहन रूपानं हे त्यांचं दुसरं स्वरूप आहे, लक्षात घ्या. चतुर्भुज रूपानं नंदी महाराज दिसले शिलाद मुनींना आणि मग शिलादांनी सांगितलं, त्वयाहम नंदितो यस्मान नंदी नामना सुरेश्वर. हे बाळा, तुला बघून मला आनंद झाला, म्हणून तुझं नाव नंदी असं होईल, म्हणून नंदी नाव ठेवलं. आणि मग त्यांना संस्कार.